बिल न देता कारमधून पळून जाणाऱ्या तिघांनी वेटरला फरफटत नेले, रात्रभर ठेवले ओलीस. बीड. तीन मित्रांनी हॉटेलवर जेवण केले. वेटरला बिल ऑनलाईन देतो, स्कॅनर घेऊन ये असं म्हणत गाडीत जाऊन बसले. त्यानंतर बिलाची मागणी करत गाडीजवळ आलेल्या वेटरला बिल देण्यास नकार देत 1 किलोमीटरपर्यंत फरफटत नेले. एवढेच नाही तर त्यांनी वेटरला मारहाण करत रात्रभर ओलीस ठेवले. ही घटना माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड पोलीस हद्दीत सायंकाळी घडली. मिळालेल्या माहितीनुसार दिंद्रुड पोलीस हद्दीतील मेहकर पंढरपूर या पालखी महामार्गावर असलेल्या एका हॉटेलमध्ये सखाराम जनार्दन मुंडे व अन्य दोघे जण जेवणासाठी चारचाकी गाडीतून आले होते आणि येथे यथेच्छ जेवण केले. त्यानंतर वेटर शेख साहिल अनुसुद्दीनला बिल घेऊन ये असं सांगितले. वेटरनं बिल दिल्यानंतर फोन पेचे स्कॅनर घेऊन ये असं म्हणत तिघेजण गाडीत जाऊन बसले. वेटर स्कॅनर घेऊन गेला असता कशाचे बिल म्हणत तिघांनी वाद घातला. तू आम्हाला बिल मागतोस का असं म्हणत चालका शेजारी बसलेल्या एकाने वेटरला दरवाजाच्या बाहेर पकडून थेट 1 किलोमीटरपर्यंत फरफटत नेले. ठिकाणी गाडी थांबवत तिघांनी मारहाण करत वेटरच्या खिशातील रक्कम हिसकावून घेतली. तसेच डोळ्याला पट्टी बांधून रात्रभर वेटरला गाडीमध्येच ठेवले. दरम्यान सकाळी धारूर तालुक्यातील भाईजळी शिवारात त्याला सोडून देण्यात आले. या प्रकरणी शेख साहिल अनुसुद्दीन या वेटरच्या फिर्यादीवरून सखाराम जनार्दन मुंडे राहणार भाईजळी तालुका धारूर व अन्य अनोळखी दोघांच्या विरोधात दिंद्रुड पोलिसात रविवारी रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. भारतीय न्यायसंहिता BNS 2023 अन्वये 140(3), 119(1), 115(2), 351(2), 351(3), 281, 125A(3) नुसार दिंद्रुड पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णाराव खोडेवाड करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Beed.